राज्याच्या राजकारणातून एक खळबळजनक बातमी समोर आली आहे. दोन हजार एकोणावीसमध्ये भाजप शिवसेना युती तुटली, त्यानंतर राज्यात अनेक प्रकारचे भूकंप पाहायला मिळाले. दरम्यान त्यानंतर देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे यांची गुप्त भेट झाल्याचा दावा वंचित बहुजन आघाडीचे प्रवक्ते सिद्धार्थ मोकळे यांनी केला आहे. सिद्धार्थ मोकळे यांनी केलेल्या दाव्यामुळे पुन्हा एकदा राज्यात राजकीय भूकंप होणार का असा प्रश्न उपस्थित होत आहे. मोकळे यांच्या दाव्यानुसार भाजप आणि ठाकरे गटामध्ये सध्या गुप्त पद्धतीने बोलणी सुरू असल्याचे समजते आहे. पंचवीस जुलै रोजी ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत हे दिल्लीत भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांची भेट घेतली. त्यानंतर पाच ऑगस्ट रोजी राज्यातील भाजप नेते आणि विद्यमान उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरेंची भेट घेतली असा दावा मोकळे यांनी केला. देवेंद्र फडणवीस हे स्वतः गाडी चालवत एकटे मातोश्री बंगल्यावर गेले. त्या ठिकाणी तिथे त्यांनी उद्धव ठाकरे यांची भेट घेतली. मातोश्री बंगल्यावर देवेंद्र फडणवीस आणि पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यात दोन तास बैठक झाल्याचा दावा वंचित बहुजन आघाडीचे प्रवक्ते सिद्धार्थ मोकळे यांनी केला आहे. तसेच देवेंद्र फडणवीस हे मातोश्री बंगल्यावर येऊन गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी उद्धव ठाकरे दिल्लीला गेले होते. यावेळी त्यांच्यासोबत कोण होते, त्यांनी कुणाच्या गाठीभेटी घेतल्या, या बैठकीत काय ठरले, हे सगळे उद्धव ठाकरे यांनी जनतेला स्पष्ट सांगितले पाहिजे असं सिद्धार्थ मोकळे म्हणाले. ऐन विधानसभेच्या तोंडावर उद्धव ठाकरेंना अडचणीत आणण्याचा ही वंचितची तर खेळी नाही ना, असा सवाल आता उपस्थित होतोय. यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.